पण झालं मित्रांनो, ते गेले तिकडे. आ आम्ही चाललो. आपली आता एक वाटणी झाली बघा ही खुरपायची. आता वरच्यात सुरुवात केली. एवढं तण होतं ना, भरपूर गवत होतं, भरपूर एकदम. मक्काचं रान आपलं, तरी पण राहिले का?
तुमच्या मालकाचा दंड.
एवढं तण होतं ना बाबा बाबा बाबा, लईच ह्या रानामध्ये तण होतं. बघा आता तिकडचं राहिलंय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. पाण्याची कळशी आणि म्हटलं कशाला घरी जा जा ये ये ठेवायची तुरीच्या कडेला,
इथं ठेवून
खोडाजवळ ठेवते.
थोडं सावली ठेवते.
स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. ठेवली कळशी खाली, आता स्कार्फ बांधायचं. आता सगळेजण ना मित्रांनो, दुपारी आपलं घर जवळ असल्यामुळे आम्ही सगळेच ते पिक्चर बघत होतो. सगळे मस्तपैकी रंगले होते पिक्चर बघण्यामध्ये. पण आता काय आपलं काम सांगतं ना, आता वेळ झाली चला. बिगर सगळे पूर्ण मागे राहिलाय. टायगरची वाटी ही ठेवते, त्याला पाणी प्यायला आणलेली. बघा हे बघा कसं आहे, हे बघा. आणि हे खुरपलेलं, आणि बघा इकडं बिना खुरपलेलं आहे की नाही गंमत. टायगर इकडे ये. तिकडं काय काम आहे त्याला, तिकडं एवढं त्याला हे लागलंय, सारखं तिकडे पळतो टायगर. तण एवढं आहे ना, गवत एवढं झालं ना मित्रांनो, बारीक शिप्पी बारीक एकदम. ह्यात कमी आहे बघा कसं गवत आहे. बाळ रांगताना बघितलं का? बाळ कसं रांगतंय बाळ.
गुडघ्यानी.
अजून ते आलंच नाही तर आम्ही तर लागलो तरी त्यांचा अजून पत्ता नाही. ते बघा त्या तिकडे दोघी जणी त्या गेल्या जेवायला, सगळ्यांनी एकाच जागी जेवलं. त्या लांब आहे तिकडं.
आलं बघ.
ये बाबू, ये ये.
ये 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 ये. जो पळाला त्याच्याकडे आडवा.
धरा. माझ्या बा बंड्याला ही आहे, तसं आला नाही ते पाणी प्यायला. ये म्हणते
धर.
ना ना, धरा पाणी धरा. चला चला, पिले मी.
द्या की त्यांना द्या.
घ्या की जे येईन त्याला. पिला पाणी? हा पिला. माझे सोना, हे माझे बाळ, हे माझे छोटेसे बाळ, माझे पिल्लू, हे माझे डुंगोली, माझे डुंगोली, हे छोटेसे.
दंड दंड नको घेऊ आता.
नको ना.
दंड आले जास्त. तर हे कोण सोड एक तास दंड, हे कोण काय घेतो म्हणून काय घेतो दंड घेऊ लागतो इथलं मी काय घे नाही.
अरे पाणी पिया, पाणी पिया, घ्या पाणी पटापट.
जरा साहेब का देऊ ओतून?
द्या वतून द्या. पाणी प्यायचं?
जेवारी उगावली पाऊस चांगली.
होय.
नेमकं पाऊस झाला ना.
पाणी प्यायचं का? पेले का?
बापू सरळ.
ए बाबू, तू पाणी नाही पिला? तो नाही पिला. हे माझ्या सोन्या पाणी पितोय बघा.
बस का?
आणि म्हणजे तू बघा यांची चंपी किती मस्ती करते बघा. बाबा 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 बाबा, अरे अरे अरे, बघा यांची चंपी बघा. शेपटाने किती मारतेस ग मला. हा ए चंपे, तिचं नावच मित्रांनो चंपी ठेवलंय. ब्रुनोच्या बाजूला गेली तिकडे, मन्या ओरडतोय बघा. हे असं आमच्याकडे असं झोपून खुरपत असतात, टोपीन बिपीन झोपून खुरपायचं. अरे काय होत आहे ज्वारीचं मस्ती. हे बघा, हे एक आलं बघा. या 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 या, तुमचीच कमी होती. या या. मित्रांनो, जेवण झालं. हे बघ बाबू, बघा आपला बॉस. <laughs> आत्ताच जेवले मित्रांनो. हे पूर्ण दुपार आज 2 दिवस झाले हा पूर्ण हॉल भरतोय आपला जेवताना. शेतातली ज्वारी खुरपताना आम्ही घरामध्येच जेवतो आणि इकडचे पण आज आले होते आणि खूप छान वाटलं जेवताना. पण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. व्हिडिओ नाही घेतला मी. अंगत पंगत आमचे एक आणि त्या दोघी चार घरच्या चार घरच्या कोणाच्या 2 भाज्या तर कोणाची एक भाजी, तसं खूप छान होतं जेवण सगळ्यांचं अंगत पंगत. आणि ती मजा ना फक्त गावीच येते, ती मजा शहरामध्ये येत नाही आहे. कारण का ना आता इकडची सवय लागली, आधी तिकडची चव तिकडचं छान लागायचं सगळं आधी, पण आता ना मी आता तिकडे जर गेली ना असं वाटतं मी इकडे घरी कधी येते आणि एकदाच पोट भरून जेवते. अशा त्या इकडच्या काय माहिती पाण्यामध्ये बदल आहे का काय मी सांगू शकत नाही. भाज्या इकडच्या वेगळ्याच लागतात, आपल्या करण्यावर आहे, पण तिकडच्या पण भाज्या वेगळ्या, इकडच्या भाज्या वेगळ्या. इकडचं कसं बाजारातनं जरी आणलं ना तर त्याच्यावरती एवढं हे नसतं की औषधं हे ते सगळे अशा आपल्यासारखे शेतातलं तोडून बाग विकायला आणतात. आणि तिकडे तसं नाही ना, नाशिकवरनं माल येतो, इकडून माल येतो असं ते लोकं सांगतात. व्यापारी लोकं पाणी मारून मारून भाज्या विकणार आणि ते पाण्यामध्ये टाकतात, ते बुडून मेलेल्या भाज्या अगदी ना पाण्यामध्ये बुडवल्या का एकदम टवटवीत होतात. आणि ते मग आपण घरी आणायचं आणि कापायच्या भाज्या चिरून खायच्या, मग शिजून म्हटल्यावर काय माहिती अजून 10-5 वर्षांनी कोणी राहतंय का नाही. सगळ्यालाच कॅन्सर कॅन्सर कॅन्सर, खूप कॅन्सरचं प्रमाण वाढलं, कानावर येतं, कारण हेच आहे त्याचं, असं मला वाटतं बरं का. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते होते ते पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.